माझे नाव सुषमा आहे. मी अशा गावात लहानाची मोठी झाले जिथे चालीरीती आणि परंपरा खूप वेगळ्या होत्या. खरं तर मी म्हणू शकते की त्या खूप विचित्र होत्या. मला माझ्या गावातील चालीरीती आणि परंपरांबद्दल फारशी माहिती नव्हती. पण जेव्हा मला कळालं की आमच्या गावात मुलींचं लग्न झाल्यावर काहीतरी केलं जातं, तेव्हा माझ्या अंगावर शहारे आले. तेव्हा मी बारा वर्षांची होते. त्यावेळी खूप निष्पाप आणि मला माझ्या गावातील चालीरीती आणि परंपरांबद्दल काहीच माहिती नव्हती. मला अभ्यास करायचा होता आणि मी गावच्या सरपंचाची मुलगी होते. माझे वडील खूप श्रीमंत होते आणि संपूर्ण गावाचे निर्णय माझे वडील घेत असत. गावातील सर्व लोक माझ्या वडिलांना खूप मानायचे. आमचे कुटुंब खूप मोठे होते. माझ्या कुटुंबात माझ्या दोन आत्या आणि एक लहान काका राहत होते. माझी आजी पण होती, पण आजोबा या जगात नव्हते. काकांना माझ्या वयाची मुलगी आणि माझ्यापेक्षा मोठा मुलगा होता. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक आणि लाडकी मुलगी होते. माझ्या जन्मानंतर माझ्या आईला पुन्हा मूल झाले नाही, त्यामुळेच त्या दोघांचेही माझ्यावर खूप प्रेम होते. मी जे काही बोलले, जे काही माझ्या तोंडून सांगितले गेले ते वेळेपूर्वी पूर्ण व्हायचे. मला शहरात जाऊन शहरासारखं जीवन जगण्याची खूप आवड होती. मला वाचनाची आणि लिहिण्याची खूप आवड होती. म्हणूनच लहानपणापासून मी माझ्या वडिलांना सांगायचे की मला बाहेर अभ्यासासाठी जायचे आहे. मी त्यांची एकुलती एक मुलगी होते, त्यामुळेच ते मला त्यांच्यापासून दूर नेऊ इच्छित नव्हते आणि प्रत्येक वेळी ते मला सांगायचे की तू आमची लाडकी मुलगी आहेस, तुला तुझ्या पालकांपासून दूर राहायला आवडेल का? मी माझ्या वडिलांना सांगितले की मला शिकून डॉक्टर व्हायचे आहे आणि माझ्या गावातील लोकांना मोफत उपचार करायचे आहेत. मला लोकांची सेवा करायला आवडते आणि माझ्या स्वतःच्या वडिलांनी मला शिकवले आहे की आपण नेहमी लोकांची सेवा केली पाहिजे, म्हणून मला अशा प्रकारे लोकांची सेवा करायची आहे. माझे वडील माझे ऐकून गप्प बसायचे, कारण ते मला स्वतःपासून वेगळे करू शकत नसल्यामुळे ते असहाय्य होते. मी माझ्या वडिलांना धीर दिला होता की फक्त काही वर्षांची गोष्ट आहे. जेव्हा मी डॉक्टर बनून घरी परतेन तेव्हा त्यांना माझा अभिमान वाटेल. गावकरी तुमचा आणि तुमच्या मुलीचा आदर करू लागतील. माझे निरागस बोलणे ऐकून माझे वडील हसायचे आणि कधीकधी दुर्लक्ष करायचे. आत्तापर्यंत मी गावच्या शाळेत शिकत होते, पण मला शहराच्या शाळेत शिकायचे होते. मला खाजगी शाळेत शिकायचे होते, कारण आमच्या गावात फक्त सरकारी शाळा होती. म्हणूनच मला आनंदी ठेवण्यासाठी माझ्या वडिलांनी मला शहरातील एका शाळेत प्रवेश मिळवून दिला. परंतु ड्रायव्हर मला तिथे सोडत असे आणि मला घरी आणायचा. मोकळ्या वेळेत मी मोबाईल बघायचे. जेव्हा मी माझ्या मोबाईलवर परदेशी महाविद्यालये आणि विद्यापीठे बघायचे तेव्हा मला परदेशात शिकण्यासाठी जाण्याची खूप इच्छा वाटायची. मी ठरवलं होतं की आता परदेशात शिकायला जायचं. मी माझ्या वडिलांना खूप आग्रह केला. ते मला म्हणाले, मुली, तुझ्या सांगण्यावरून मी तुला शहरातील शाळेत प्रवेश दिला आणि आता तुला परदेशी शिकण्यासाठी जायचे आहे, असे होऊ शकत नाही. मला माहीत होते की ते माझे वारंवार केलेल्या विनंत्या मान्य करणार नाही, म्हणून मी घरात खाणेपिणे बंद केले होते, ज्यावर माझ्या आई आणि वडील दोघांनीही सहमती दर्शवली आणि नंतर मला परदेशात पाठवण्यास तयार झाले. मला परदेशात शिकायला पाठवायला कोणी तयार नव्हते. मी मोठ्या कष्टाने सर्वांना तयार केले होते. या लहान वयातही माझी इच्छा पूर्ण व्हायची. पण आता माझ्या वडिलांनी सांगितले की या खाजगी शाळेत एक वर्ष पूर्ण केल्यानंतरच ते मला परदेशात शिकायला पाठवतील. माझ्या वडिलांचे परदेशात राहणारे मित्र होते. त्यांचे माझ्या वडिलांशी बोलणे झाले होते. अशा प्रकारे माझे परदेशात जाण्याचे स्वप्नही पूर्ण होणार होते. तिथल्या वसतिगृहात राहून मला अभ्यास करायचा होता.
आमच्या घरी आत्याच्या लग्नाची तयारी जोरात चालू होती. माझ्या आत्याचे नाते आमच्या गावातच जमले होते. आमच्या गावात साखरपुडा वगैरेचा समारंभ होत नव्हता. बस लग्न ठरल्यानंतर काही दिवसांनी लग्न होत होते. पण माझ्या लक्षात आले होते की आत्याचे लग्न जमल्यापासून ती खूप उदास होऊ लागली होती. ती का उदास होती हे मला समजले नाही. माझ्या काकाची मुलगी आणि मी घरभर एकत्र खेळायचो. तिचे नाव हंसिका होते. एकमेकांच्या चांगल्या चुलत बहिणी असण्यासोबतच आम्ही एकमेकांच्या खूप चांगल्या मैत्रिणीही होतो. हंसिकाला माझ्यापासून दूर जाण्याचा खूप पश्चाताप होत होता. ती मला सोडून दूर अभ्यासाला जाऊ नकोस असा सल्ला देत असे. पण मी तिला म्हणायचे की तू पण माझ्यासोबत चल, आपण दोघं परदेशात शिकू. मी डॉक्टर होईल आणि तू पोलीस होशील. लहानपणापासूनच अभ्यासात रस नसल्याने हंसिका नकार देऊ लागली आणि ती दिवसभर खेळण्यात मग्न होती. एके दिवशी मी पाहिलं की घरात खूप गोंधळ सुरू होता. आत्या कशावरून तरी भांडत होत्या आणि कुठल्या तरी प्रथेची चर्चा चालू होती. काय झाले ते आम्हाला समजले नाही, कारण हंसिका आणि मला दोघांनाही खडसावले आणि आमच्या खोलीत पाठवले आणि सांगितले होते की तुमच्या खोलीतून बाहेर पडू नका. आता आमच्या घरात दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी असे घडत होते. लग्नाआधी खूप भांडणे होत असत. हे सर्व का घडत आहे ते आम्हाला समजू शकले नाही. आम्ही आत्यांना एवढंच सांगताना ऐकलं. ती वारंवार सांगत होती की हा विधी त्यांना करायचा नाही. आत्याचे लग्न अखेर पार पडले, पण आत्या मात्र तिच्या लग्नाच्या दिवशी पूर्ण वेळ रडत होत्या. ती खूप रडत होती, जणू तिला कुठेतरी वेदना होत होत्या. विदाईच्या वेळी मुलगी असे करते, पण आत्या लग्नाआधीही खूप रडत होती. शेवटी कसेबसे आत्याचे लग्न झाले, मात्र घरात अतिशय दुःखाचे वातावरण पसरले होते. आता माझी परदेशात जाण्याची वेळ आली होती. माझ्या वडिलांनी मला अमेरिकेतील एका मोठ्या शाळेत शिकण्याची सर्व व्यवस्था केली होती, कारण या सगळ्यातून मला आनंद मिळाला. माझ्या जाण्याने माझ्या घरच्यांना खूप दुःख झाले होते, पण मी कशीतरी सगळ्यांची समजूत काढली आणि मग मी अमेरिकेला आले. मला अमेरिकेला सोडण्यासाठी माझे वडील आणि माझे काका आले होते. येथे माझ्या वडिलांनी मला त्यांच्या मित्राच्या स्वाधीन केले. ते काका खूप चांगले होते. त्यांनी मला सर्व काही समजावून सांगितले आणि त्यांची मुलगीही माझ्याच शाळेत शिकत होती. फरक एवढाच होता की मी हॉस्टेलमध्ये राहायचे आणि ती तिच्या घरी जायची. त्यामुळे तिथली त्यांची मुलगी माझी खूप चांगली मैत्रीण झाली आणि ते काका आणि त्यांच्या घरच्यांनी माझी खूप काळजी घेतली. मी दररोज माझ्या कुटुंबातील सदस्यांशी फोनवर बोलायचे आणि व्हिडिओ कॉल देखील करायचे. माझ्या आईवडिलांच्या डोळ्यात अश्रू तरळत होते आणि ते म्हणायचे की मुली, तू आम्हाला सोडून गेली आहेस, पण तुझ्याशिवाय घर रिकामं वाटतं. तुला शिक्षणाची एवढी आवड का आहे हेच कळत नाही. मी माझ्या वडिलांना सांगितले, मी तुम्हाला सांगितले आहे की मला माझ्या गावातील लोकांवर मोफत उपचार करायचे आहेत. मला आपल्या गावात सरकारी हॉस्पिटल उघडायचे आहे. माझ्या आईवडिलांना माझा खूप अभिमान होता. मी माझे संपूर्ण आयुष्य इथे अभ्यासात घालवले होते. मी मन लावून अभ्यास करायचे आणि चांगल्या मार्कांनी पास झाले. अशीच बरीच वर्षे निघून गेली. आता मी शाळेतून कॉलेजला आले होते आणि मग आणखी काही वर्षे अशीच विद्यापीठात गेली आणि मी इतकी मोठी झाले की मी माझा अभ्यास पूर्ण केला आणि एक सक्षम डॉक्टर बनून माझ्या गावी परतले. मला माझ्या आयुष्याबद्दल चांगले वाटू लागले, कारण मी माझे स्वप्न पूर्ण केले होते. वयाच्या बाराव्या वर्षापासून ते चोवीस वर्षात मी माझ्या घरी परत आले. या दरम्यान मी घरी अजिबात आली नव्हती, ना सुट्टीच्या वेळी किंवा नाही कोणत्या कार्यक्रमासाठी.
माझ्या मागे घरात बरीच फंक्शन झाली, कारण मला माझ्या अभ्यासापासून अजिबात दूर जायचे नव्हते. अखेर माझे स्वप्न पूर्ण झाले. आज इतक्या वर्षांनी मला माझ्या गावी जाऊन माझ्या कुटुंबाला भेटायचं होतं. माझ्या कुटुंबाला भेटून मला खूप आनंद झाला. वडिलांनी सांगितले होते की ते मला विमानतळावर घ्यायला येतील. मला पाहून वडील खूप खुश झाले आणि त्यांनी मला पाहताच मला मिठी मारली. ते म्हणाले, माझी मुलगी खूप मोठी झाली आहे आणि सुंदरही झाली आहे. मलाही माझ्या वडिलांना भेटून खूप आनंद झाला. पण मला एका गोष्टीचे खूप आश्चर्य वाटले की माझे वडील आणि माझे काका सर्व काही एकत्र करायचे, कारण त्या दोन भावांमध्ये खूप प्रेम होते. जेव्हा मी लहान होते तेव्हा ते दोघेही मला सोडायला आले होते, तेव्हा पण ते माझ्यासोबतच होते. पण आता वडिलांसोबत काका मला घ्यायला का आले नाहीत, हा प्रश्न माझ्या मनात घुमत होता. म्हणूनच मी माझ्या वडिलांना विचारले की काका मला का घ्यायला आले नाहीत? ते आजारी आहेत का, किंवा ते काही कामात व्यस्त आहेत का? माझ्या प्रश्नावर वडिलांनी लगेच मान हलवली आणि मला इतर गोष्टींमध्ये गुंतवून टाकले. या काळात मी काकांची गोष्ट पूर्णपणे विसरले होते आणि मग आम्ही आनंदाने घरी आले. माझ्या घरी माझ्या स्वागतासाठी आई आणि आजीने खूप चांगली तयारी केली होती. माझ्या येण्याने संपूर्ण गाव खूप आनंदित झाले. शेवटी मी सरपंचाची मुलगी असून इतक्या वर्षांनी डॉक्टर होऊन घरी परतले होते. संपूर्ण गाव माझ्या आगमनाचा आनंद साजरा करत होता, कारण सर्व गावकऱ्यांना माहीत होते की मी आता गावात एक हॉस्पिटल उघडणार आहे आणि त्यात सर्व गावकऱ्यांना मोफत उपचार मिळणार आहेत. मी त्यांच्या अपेक्षा पूर्ण करेन असे आश्वासन त्यांना दिले होते. मी घरात गेल्यावर आजीने मला पाहताच मिठी मारली आणि म्हणाल्या, मुली, तुझ्याशिवाय हे घर रिकामे वाटत होते. पण घरात शिरल्यावरही मला खूप आश्चर्य वाटले, कारण फक्त आजी, माझा भाऊ आणि माझी आई माझ्या स्वागतासाठी दारात उभ्या होत्या आणि वडील माझ्यासोबत आले होते. माझ्या दोन्ही आत्या मला भेटायला आल्या नाहीत किंवा मी माझ्या काकाच्या कुटुंबाला घरी पाहू शकले नाही. शेवटी ते सगळे कुठे गेले? घरचं सगळं वातावरण बदलून गेल्यासारखं वाटत होतं. इतक्या वर्षात काय झालं की घरचं वातावरण कळत नव्हतं. घरात शिरताच मी आजीला विचारले, माझे भाऊ आणि हंसिका दोन्ही कुठे आहेत? आणि काका तर मला विमानतळावर घ्यायलाही आले नाहीत. तेव्हा आजींनी माझा हात धरला आणि मला घरात नेले आणि म्हणाल्या, मुली, ते वेगळ्या घरात राहतात. आजीचे बोल ऐकून मला आश्चर्य वाटले. इतक्यात मागून वडील आले आणि म्हणाले, अरे, ते काही दिवसांसाठी दूरच्या नातेवाईकाच्या लग्नाला गेले आहेत. काही दिवसांनी परत येतील. काळजी करू नको आणि इतके प्रश्न विचारू नको. जा लवकर फ्रेश हो. त्यानंतर सर्वजण एकत्र जेवण करतात. आजी पण म्हणू लागली, हो बेटी, तू जेवायला चल लवकर. त्यानंतर आम्ही दोन्ही आजी आणि नात एकत्र बसून अनेक गोष्टींवर चर्चा करू लागलो. मी फ्रेश झाले आणि आम्ही एकत्र जेवण केले. इतक्या वर्षांनी घरी आल्यावर आणि आईने बनवलेले जेवण खाऊन मला खूप आराम आणि आनंद वाटला, कारण आईने माझ्या आवडीनुसार सर्व पदार्थ तयार केले होते. पण काका, काकू आणि इतर सर्वांशिवाय मला घरी खूप एकटं एकटं वाटत होतं. सर्वांची आठवण येत होती, कारण काका आणि काकूंनी हंसिका आणि माझ्यात कधीच फरक केला नाही. त्यांनी जसे तिच्या मुलांवर प्रेम केले तसेच ते माझ्या भावावर आणि माझ्यावर प्रेम करायचे. पण हंसिकाविरुद्ध माझी अशीही तक्रार होती की तिने इतक्या वर्षात माझ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न का केला नाही.
मला माहीत नाही की तिला काय झाले आहे. माझ्या काका काकूंच्या घरातील कोणीही माझ्याशी बोलले का नाही, पण बाकी घरात आजी, आई, माझा भाऊ, वडील असे सगळे माझ्याशी फोनवर बोलायचे. मी आईबाबांना खूप वेळा सांगितले होते की बाकी सगळे कुठे आहेत, मला इतर लोकांशी पण बोलायचे आहे. पण या लोकांनी मला बोलण्यामध्ये अडकवले होते आणि प्रत्येक वेळी ते मला टाळायचे. मला काहीतरी गडबड झाल्याचे जाणवत होते. जेवण झाल्यावर मी आजीच्या खोलीत गेले. तिथे जाऊन पडले. इतक्या वर्षांनी आजीच्या खोलीत जाऊन आडवे होऊन खूप बरं वाटलं. आजी बराच वेळ माझ्याशी बोलत राहिली. अचानक मला आठवले की मी आजीला प्रत्येकाबद्दल विचारते. मी आजीला विचारले, आजी सगळे कुठे आहेत? आणि दोन्ही आत्याही मला भेटायला आल्या नाहीत? आपली भाची डॉक्टर होऊन इतक्या वर्षांनी गावी परतत होती हे त्यांना माहीत होतं. त्यांनी माझे स्वागत करण्यासाठी येण्याची गरज होती. मी सगळ्यांना भेटायला खूप उत्सुक होते. हे ऐकून आजीचा चेहरा अचानक फिका पडला आणि ती म्हणाली, मुली, या घरात कोणी नाही. एवढ्या मोठ्या वाड्यात फक्त तुझी आई आणि मी एकटेच राहतो. तुझे वडील पंचायतीत जात असतात आणि तुझा भाऊही बहुतेक वेळा घराबाहेरच असतो. तुझी आई पण कधीकधी तुझ्या आजीच्या घरी जाते. त्यामुळे एवढ्या मोठ्या घरात मला पूर्णपणे एकटे वाटते. आता तू आलीस, आता आपण खूप बोलू आणि एकमेकांसोबत राहू आणि मी तुला या संपूर्ण गावाचा फेरफटका मारून आणेल. इतक्या वर्षांनी आपलं गाव पूर्ण बदलून गेलंय बघ. आता गाव बघितलं तर तुला खूप आनंद होईल. मी म्हणाले, आजी पण बाकी सगळे कसे आणि कुठे आहेत? अगं मला का सांगत नाहीत? मला कोणी सांगायला का तयार नाही? मला हे जाणून घ्यायचे आहे की आपल्या एवढ्या मोठ्या कुटुंबात इतके कमी सदस्य का उरले आहेत? एवढ्या मोठ्या घरात नेहमीच उत्साह असायचा. सगळे एकत्र राहायचे, एकत्र जेवायचे, प्यायचे, खूप छान वाटायचे. पण आता इथे आल्यावर घरातील वातावरणच बदलले आहे असे वाटते. आणि माझी बहीण, माझी मैत्रीण हंसिका, ती कशी आहे? इतक्या वर्षात तिने माझ्याशी संपर्क साधण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही आणि मी तिला भेटले तर मी तिच्याशी नक्कीच भांडेल. पण ते लोक कुठे आहेत? ते इथे का नाहीत? मला ते का दिसत नाहीत? तर आजी म्हणू लागली, मुलगी, ते सगळे लोक हे घर सोडून गेले आहेत. मी आश्चर्यचकित होऊन आजीला विचारले, ते इथून का निघून गेले? हे त्यांचे स्वतःचे घर आहे. आजी म्हणाली, तू आता इथे आली आहेस, काही दिवस इथे राहिली तर तुला सगळं समजेल. याशिवाय आजीने मला काहीच सांगितले नाही. दुसऱ्या दिवशी आमच्या गावातून लग्नाचं आमंत्रण आलं. मला या लग्नाला जायचे होते, कारण लग्नाला जाऊन खूप दिवस झाले होते आणि मी माझ्या गावातील लग्न पूर्णपणे विसरले होते. त्यामुळे लग्नाला जाण्यासाठी मी खूप उत्सुक होते. पुढच्या आठवड्यात लग्न होतं. मी आईला लग्नाला जायला सांगितलं. या लग्नाला मी नक्की जाणार. तर आई म्हणाली, नाही मुली, या लग्नात आमच्यासोबत येऊ नकोस. मी म्हणाले, पण का? तर आई म्हणाली, तसंच आपल्या गावच्या चालीरीती आणि परंपरा खूप वेगळ्या आहेत. मी आईला म्हणाले, आई, माझे लग्न होत नाही आहे आणि मला थोडी ना विधी करावे लागतील. मला फक्त त्या लग्नाला हजेरी लावायची आहे. माझ्या प्रश्नावर आई गप्पच राहिली. तिने कोणतेही उत्तर दिले नाही. मग आमच्या घरी अजून एक आमंत्रण आले, जे गावातून नाही तर शहरातून आले होते. माझ्या आजीच्या घरातून आले होते. माझ्या आजीचे घर शहरात होते आणि माझ्या आईचे सर्व नातेवाईक आणि मामाचे घर तिथे होते. आणि हे लग्न माझ्या मामाच्या मुलाचे होते. माझ्या चुलत मामाच्या मुलाचे लग्न होते. आई म्हणू लागली, तू तिकडे जा, तिथे सगळ्यांना भेटून खूप दिवस झाले.
मी म्हणाले, आई, पण मला दोन्ही लग्नाला, गावाला आणि शहरात जायचे आहे. तू मला अडवू शकणार नाहीस. असं म्हणत मी माझ्या खोलीत आले. माझ्या आईला पहिल्यापासूनच मला अडवण्याची सवय होती. मला हे चांगलंच माहीत होतं. पण मला माझ्या आधीच्या कुटुंबाची पुन्हा पुन्हा आठवण येत होती. या घरातील कोणीही मला त्यांच्याबद्दल काही सांगत नव्हते. त्यामुळे मी स्वतः याबद्दल माहिती काढू असे मला वाटले. म्हणून मी आमच्या घरातील मोलकरीण, जी खूप दिवसांपासून आमच्या इथे काम करत होती, तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला आणि तिला विचारले, घरातील इतर सर्व लोक कुठे गेले आहेत? माझे बोलणे ऐकून ती घाबरली होती आणि मला काही सांगायला तयार नव्हती. पण मी तिला काही पैशांचे आमिष दाखवले. मग ती मला काही सांगायला तयार झाली. ती म्हणाली, बघ बेटी राणी, जर सरपंचजींना हे कळले तर ते मला कामावरून काढून टाकतील. मी तिला म्हणाले, आंटी, कोणाला काही कळणार नाही. मी तुम्हाला वचन देते. मी तिथे असताना तुम्हाला कोणीही काहीही बोलू शकणार नाही. माझ्या मागे या घरात काय चालले आहे ते मला सांगा. सरला आंटी म्हणाल्या, बेटी, खरं तर तुझ्या गेल्यानंतर काही वर्षांनी या घरात खूप गोंधळ झाला. तुझ्या वडिलांच्या दोन्ही बहिणी तुझ्या वडिलांशी संबंध ठेवत नाहीत आणि त्यांचे भाऊही नाहीत, जे तुझे काका होते. भांडण कशावरून झाले ते मला माहीत नाही. एके दिवशी प्रचंड भांडण झाले आणि तुझे काका आपल्या कुटुंबासह दूर कुठेतरी राहायला गेले आणि आपले सर्व सामानही बांधले. तुझे काका कशावरून तरी वाद घालत होते, कारण तुझ्या धाकट्या आत्याचे लग्न झाले तेव्हाही तुझ्या काकांना त्यांचा मुद्दा मान्य करून घ्यायचा होता आणि तुझे वडील ते मान्य करायला तयार नव्हते. ती गोष्ट काय होती ते माहीत नाही, कारण सगळे निर्णय याच घरात घेतले जातात. तिथे फक्त वडीलधारे असतात आणि घरातील काही ज्येष्ठ सदस्य आणि नोकरांनाही घटनास्थळावरून हटवले जाते. म्हणूनच मी तुला एवढेच सांगू शकते, याशिवाय मला काहीच माहिती नाही. ज्या दिवसापासून तुझ्या वडिलांचा धाकटा भाऊ आणि त्याचे कुटुंब हे घर सोडून गेले तेव्हापासून त्यांनी मागे वळून पुन्हा या घरात पाऊल ठेवले नाही. तसंच लग्न झाल्यावर तुझ्या दोन्ही आत्याही या घरात आल्या नाहीत. मी सरला आंटीला विचारले, काकांची फॅमिली कुठे आहे? ते कुठे राहतात माहीत आहे का? आमचं गाव खूप मोठं आहे. तुम्हाला त्यांचा पत्ता माहीत आहे का? किंवा ते आमच्या गावात कुठे राहतात हे तुम्हाला माहीत आहे, जेणेकरून मी त्यांचा शोध घेऊ शकेल? सरला आंटी म्हणाली, मला त्यांच्याबद्दल जास्त माहिती नाही. होय, पण मी गावातील लोकांकडून नक्कीच ऐकले आहे की सरपंचजींचा धाकटा भाऊ आणि त्यांच्या दोन्ही बहिणी लग्नानंतर येथे राहत नाहीत. त्याऐवजी ते या गावातच राहत नाहीत. मी म्हटलं, त्यांनी हे गाव सोडलं का? सरला आंटी म्हणाल्या, हो बेटी, तुझ्या दोन्ही आत्या आपापल्या नवऱ्यासोबत निघून गेल्या आहेत. मी ऐकले आहे की त्यांचे बाकीचे सासरचे लोक आपल्याच गावात राहतात आणि त्या दोघीही त्यांच्या पतीसोबत दुसरीकडे कुठेतरी शिफ्ट झाले आहेत. त्या लोकांची भांडणे माझ्या घरातील लोकांशी होती की संपूर्ण गावाशी होती हे मला समजले नाही. ते लोक गाव सोडून का गेले? मला काहीच समजत नव्हते. मला वाटले की नक्कीच काहीतरी मोठी समस्या आहे. हे कळाल्यानंतरच मी राहीन आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाला या घरात आणेन. इतके वर्ष मी पाहिले होते की माझे काका आणि माझे वडील एकमेकांसोबत भाऊ म्हणून मोठ्या प्रेमाने राहत होते. माझ्या पाठीमागे असे काय घडले की दोघेही एकमेकांचे शत्रू झाले आणि माझे काका त्यांच्या कुटुंबासह हे घर सोडून गेले? तर माझ्या आत्यांचे काय झाले, ज्या दोघीही त्यांच्या पतीसह या गावात राहत नाहीत?
या सगळ्याचा विचार करून मी मन हरवून बसले होते. पण तरीही बोलत असताना मी माझ्या घरच्यांना सगळं विचारण्याचा प्रयत्न करत होते. पण मला आता कळाले होते की त्यांच्यापैकी कोणीही मला काहीही सांगायला तयार नव्हते. आजी प्रत्येक वेळी हेच म्हणायची, तू आता आली आहेस आणि तू लग्नाच्या वयाची झाली आहेस, तुला सगळं कळेल. या सगळ्यात माझ्या लग्नाचा काय मुद्दा होता? असेच काही दिवस गेले आणि तो दिवस आला आमच्या गावच्या लग्नाचा. मी या गावी लग्नाला जायची तयारी करत होते. तयार झाल्यावर मी खाली गेले आणि माझ्या वडिलांची नजर माझ्यावर पडली. ते लगेच म्हणाले की माझी मुलगी खूप सुंदर दिसत आहे, ती अगदी चंद्राच्या तुकड्यासारखी दिसते, पण माझी मुलगी एवढी सजून धजून कुठे जात आहे? मी वडिलांना म्हणाले, आज तुम्ही लोक गावच्या लग्नाला जाणार आहात ना, म्हणून मी पण तुमच्यासोबत जात आहे. माझे बोलणे ऐकून अचानक माझ्या वडिलांच्या चेहऱ्यावर राग यायला लागला. मग माझी आई त्यांना हाक मारत समोर आली. मग तिने पण मला तयार होताना पाहिले. तिचे पण भान हरपले होते आणि ती माझ्याकडे रडलेल्या डोळ्यांनी बघत होती. वडिलांनी अचानक आईकडे पाहिले तेव्हा आई घाबरली. ते म्हणाले, आपण कोणत्याही लग्नाला जाणार नाही. एवढं बोलून वडील वळले आणि त्यांच्या खोलीत गेले. त्यांना काय झालं मला माहीत नाही. मी आईला विचारलं, आई बाबांना काय झालंय? आपण लग्नाला जाणार आहोत ना, मग आता ते जाण्यास का नकार देत आहे? शेवटी ते गावचे सरपंच आहे, त्यांच्यासाठी लग्नाला जाणे खूप महत्त्वाचे आहे. आई म्हणू लागली, तुला कोणी सांगितलं आपण लग्नाला जाऊ? मी म्हणाले, आई मी तुला त्या दिवशी सांगितले होते की मी तुझ्यासोबत लग्नाला जाणार आहे, म्हणून तूही होकार दिला होता. आई म्हणाली, मी तुला गावच्या लग्नाला जाऊ शकत नाही असे सांगितले होते, तू आमच्याबरोबर तुझ्या आजीच्या घरी लग्नाला ये. मी म्हणाले, आई जर तुला मला लग्नाला घेऊन जायचे नसेल तर मी स्वतः लग्नाला जाईल. मला असे वाटते की तुम्ही लोक माझ्यापासून काहीतरी लपवत आहात. शिवाय बाकीच्या लोकांबद्दल मला सांगितले जात नाही. आपल्या कुटुंबातील इतर लोक कुठे आहेत मला कोणी काही सांगायला तयार नाही. मी काही वर्षे हे घर काय सोडले आणि सर्वांनी मला अनोळखी केले. तुम्हा सगळ्यांना काय झालंय? आई म्हणू लागली, कमी आवाजात बोल, तुझ्या बाबांना कळालं तर ते माझ्यावर खूप रागावतील. मी म्हणाले, आई आता बाबा रागावले नाही तर काहीही झाले, मी एकटीच लग्नाला जात आहे. शेवटी लग्नाला गेले तर काय होईल? मला वाटतं की तुम्ही लोक मला तुमच्यासोबत घेऊन जाऊ इच्छित नाही. आई म्हणाली, ठीक आहे, शांत हो, मी जाऊन तुझ्या बाबांशी बोलते. आई बाबांना समजवायला गेली होती. पण मी आज ठरवलं होतं की मी पण लग्नाला जाणार आहे. हे दोघे मला लग्नाला जाण्यापासून का थांबवत आहेत ते बघू. काही वेळाने वडील आले आणि मला लग्नाला जायला सांगितले. मी पण आनंदाने माझ्या वडिलांसोबत गाडीत बसले आणि माझी आई पण माझ्यासोबत होती. आजी आजारी असल्यामुळे आमच्यासोबत गेली नाही आणि त्यामुळे बहुतेक वेळा ती घरीच राहायची. आम्ही लग्नाला गेलो की रात्री जेवण करून वधू तयार करण्याचा विधी सुरू झाला. सर्व महिला एका खोलीत वधूला तयार करत होत्या, जिथे माझ्या आईचा आवाजही ऐकू आला. माझी आई पटकन उठली आणि नवरीकडे चालायला लागली, म्हणून मी पण तिच्यासोबत चालू लागले. मला पाहताच आई विचारू लागली, तू कुठे येतेस? तू तिथेच बस, मी थोड्या वेळात वधूला भेटून येते. मी म्हणाले, आई मी पण वधूला भेटणार आहे, मला वधू कशी आहे ते पाहायचे आहे. आई म्हणू लागली, काय बोलते सुषमा, जा तुझ्या जागेवर बस, तू खूप वाईट वागत आहेस आणि तुझ्या आईची अजिबात आज्ञा पाळत नाहीस. तू एका बाजूला बसशील या अटीवरच तुझ्या वडिलांनी तुला आणले आहे.
मी म्हणाले, आई, हे कसलं लग्न आहे की मी बाजूला बसावं? मला आनंद घ्यायचा आहे आणि जाऊन वधूसोबत काही फोटो क्लिक करायचे आहे. प्लीज मला वधूकडे घेऊन चल. माझी आई म्हणाली, सुषमा, तू मला खूप त्रास देत आहेस. जा आणि बाजूला बस. मी तुला वधूकडे नेऊ शकत नाही. मी म्हणाले, मला का नाही नेता येत? मग तिने सांगितले की काही विधी होत असतात ज्यात वडीलधाऱ्यांचे उपस्थित राहणे आवश्यक आहे आणि अविवाहित मुलींचा त्यात समावेश नसतो. मी म्हणाले, ठीक आहे, तू जाऊ शकते, मी जाऊन बसेल. तसे असेल तर लवकर ये. आई म्हणाली, हो ठीक आहे, तू जाऊन बस. मी जाऊन सगळ्या पाहुण्यांसोबत बसले आणि तिथल्या मुलींशी खूप बोलत होते. काही वेळाने वधूला तयार करून आणण्यात आले, पण वधूला पाहून मला आश्चर्य वाटले. नववधू इतक्या वाईट रीतीने रडत होती, जणू काही तिच्यासोबत काही वाईट घडले आहे. नववधू फक्त निरोपाच्या वेळी एवढं रडत असते, तरीही नववधू खूप विचित्र होती. त्या गरीब मुलीचा चेहरा बघण्यालायक नव्हता. ती खूप रडत होती. तिला कुठेतरी त्रास होतोय असं वाटत होतं. तिला पडवीत आणून बसवले आणि ती अजूनही रडत होती. त्या गरीब मुलीला चालताही येत नव्हते. तिची अवस्था पाहून मला शहारे आले आणि माझ्या आजूबाजूला उपस्थित असलेल्या मुलीही तिला पाहून विचित्र गोष्टी सांगत होत्या. खरं तर मी एका मुलीकडून ऐकले होते की आम्हाला लग्नाला जायला आवडते, परंतु मला का माहीत नाही मला लग्नाची खूप भीती वाटते. वधूवर असे का केले जाते ते मला समजत नाही. त्यांच्या तोंडून असे शब्द ऐकताच मला धक्काच बसला. मी मागे वळून पाहिलं तर तिथल्या मुली निशब्द झाल्या होत्या, कारण तिथल्या सगळ्यांना माहीत होतं की मी सरपंचाची मुलगी आहे. मला खूप आदर दिला जात होता, पण गरीब वधूकडे बघून मला काहीतरी गडबड असल्याची जाणीव होत होती. रात्री आजीजवळ पडले होते. नववधूचा चेहरा पुन्हा पुन्हा माझ्या डोळ्यांसमोर चमकत होता. आजीने मला जाग आल्याचे पाहून विचारले, काय झाले सुषमा, तू का झोपत नाहीस? आतापर्यंत मी आजीला माझ्या अस्वस्थतेचे कारण सांगितले आणि म्हणाले, आजी, आपल्या गावात काय चालले आहे? प्लीज सगळं सांग. आजीचा चेहरा अचानक खेदाने झाला. ती म्हणाली, मुलगी, मी तुला काही सांगू शकत नाही. मी तुला एवढंच सांगेल की तुझ्या लग्नाची वेळ आल्यावर तुला सगळं कळेल आणि तुला हे पण कळेल की तुझ्या काकांनी हे घर का सोडलं. मी आजीला म्हटलं, आजी, मला आत्ता लग्न करायचं नाहीये. तुला माहीत आहे की माझ्या लग्नाला वेळ लागेल. जर मी इतके शिकल्यानंतर आले आहे तर मला रुग्णालय तयार करायचे आहे आणि सर्व सत्य जाणून घेण्यासाठी मी बरीच वर्षे थांबू शकत नाही. आजी मला काही सांगण्यास तयार नव्हती, परंतु मी आजीचा हात माझ्या डोक्यावर ठेवला आणि म्हणाले, आजी, तुला माझी शपथ आहे, तुला सर्व काही सांगावे लागेल. आजीने तिच्या डोळ्यात अश्रू आणले. मग आजीने मला जे सांगितले ते ऐकून माझे होश उडून गेले. आजी म्हणाली, खरं तर आपल्या गावात एक रसम आहे जी त्या मुलींसह केली जाते, अगरबत्ती जाळून. मी आश्चर्यचकित झाले. मी म्हणाले, आजी, हे काय आहे? ती म्हणू लागली, तिच्या लग्नाच्या दिवशी वधू तयार करताना हा विधी केला जातो. खेड्यातील सर्व वृद्ध स्त्रिया तिच्याबरोबर जातात आणि तिच्या कंबरला अगरबत्तीने जाळले जाते, जेणेकरून या अगरबत्तीच्या जळण्याच्या खुणा तिच्या कमरेवर राहतील, कारण ह्या खुणा तिच्या कौमार्यपणाच्या आहेत. आपल्या पूर्वजांच्या काळापासून हा विधी चालू आहे आणि तुझ्या आत्या जेव्हा या दोन्ही बहिणींचे लग्न झाले तेव्हा त्यांना या विधीबद्दल देखील चांगले माहीत होते.
त्यांनी या विधीला आपल्या भावाबरोबर विरोध केला. कारण तुझ्या आजोबांनंतर या गावाचा सरपंच तुझा पिता आहे. या गावात फक्त त्याचेच मानले जाते. परंतु तुझ्या वडिलांनी ही विधी बदलण्यास स्पष्टपणे नकार दिला. हे प्रकरण त्यांच्या बहिणींकडे आले होते, परंतु त्याने आपल्या सन्मानाचा आणि त्यांच्या पूर्वजांचा जुना विधी बदलण्यास नकार दिला. तो म्हणाला की ही माझ्या बहिणींची बाब आहे. जर ती माझ्या स्वतःच्या मुलीवरही आली तरीही मी ही प्रथा बदलणार नाही. तुझे काका देखील या विधीविरुद्ध होते आणि लग्नाच्या दिवशी आपल्या बहिणींना ही समस्या दिली जाऊ नये अशी त्यांची इच्छा होती. म्हणूनच त्याने तुझ्या आत्याच्या लग्नावेळी बराच गोंधळ घातला. लग्नाच्या दिवशी तुझी आत्या तर इथून निघून गेली, पण त्यानंतर तिने हे गाव तिच्या पतीसोबत सोडण्याचा निर्णय घेतला, कारण तिचा नवरा गावातीलच होता आणि तो या गावच्या परंपरेच्या विरोधातही होता. त्याने आपले कुटुंब सोडले आणि इतरत्र हलवले आणि दोघेही तिथेच राहू लागले. त्यानंतर आपल्या लहान आत्याला या सर्व गोष्टींची भीती वाटत होती, म्हणून तिनेही लग्नानंतर आपले घर सोडले. परंतु तिने आमच्याशी सर्व संबंध संपवले. मग तुझे काका काळजी करू लागले. त्यांची मुलगी, नंतर त्यांची मुलगी तरुण होईल, त्यानंतर तिच्याबरोबरही समान विधी होईल आणि या अस्वस्थतेत तो आपल्या मुलीला पाहू शकत नाही. हा विधी संपवण्यासाठी त्याने आपल्या मोठ्या भावाला जोरदार विरोध केला, परंतु तुझ्या वडिलांनी विचार केला नाही. म्हणूनच त्याने हे घर आपल्या संपूर्ण कुटुंबासह सोडले आणि हे गाव सोडले. पण या विधीने सर्वजण त्यांच्यापासून दुरावत असल्याची किंचितशी भावनाही तुझ्या वडिलांच्या मनात नव्हती. तुझे वडील किती अहंकारी आहेत हे तुला माहीत आहे. त्याला कधीही स्वतःला इतरांपेक्षा कमी दर्जाचे सिद्ध करायचे नसते आणि गावातील सर्व लोक त्यांच्या निर्णयाचा आदर करतात. तुझ्या सर्व नातेवाईकांनी हे गाव सोडण्याचे एकमेव कारण आहे, कारण या गावात लग्न झालेल्या प्रत्येक मुलीसोबत हा विधी नक्कीच केला जातो, जेणेकरून त्यांचे कौमार्य उघड होईल. असे म्हणत आजी जोरजोरात रडू लागली. ती म्हणाली, माझी सर्व मुलं माझ्यापासून फक्त या विधीमुळे विभक्त झाली आणि या गावात अशा अनेक मुली आहेत ज्या या विधीमुळे लग्नाला घाबरतात, कारण जेव्हा तिची कंबर झाडली जाते तेव्हा ती गरीब मुलगी वेदनेने रडते. ज्या मुलीला लग्नाच्या दिवशी आनंदी व्हायला हवे ती या विधीनंतर वाईटरित्या रडते आणि दुःखी होते आणि या जळलेल्या जखमा किती दिवस भरून यायला लागतात कुणास ठाऊक. आताच्या काळातही अशा वाईट प्रथा या गावात आहेत हे आजीचे बोल ऐकून मला धक्काच बसला. मी आजीला धीर दिला आणि म्हणाले, आजी, रडायची गरज नाही. मी बाबांशी बोलून सर्व काही व्यवस्थित करेल. तुला माहीत नाही की मी माझ्या वडिलांकडे कोणताही हट्ट ठेवते आणि प्रत्येक वेळी त्यांनी माझा हट्ट मानला. मी माझ्या संपूर्ण कुटुंबासह एकरूप राहील आणि या गावातून हा विधी संपवणार आहे. म्हणूनच मी पुढचे पाऊल उचलले, कारण मला या गावातून हा विधी संपवायचा होता. दुसऱ्या दिवशी मी माझा सामान बांधायला सुरुवात केली. आपली मुलगी पॅकिंग करत असल्याचे वडिलांनी पाहिले तेव्हा ते म्हणाले, मुलगी, तू कुठे चालली आहेस? मी वडिलांना सांगितले की तुमची मुलगी हे घर सोडून कायमची जात आहे, कारण आपल्या गावात या कर्मकांडामुळे किती घरे उद्ध्वस्त झाली आहेत याची संपूर्ण हकीकत मला आता कळाली आहे आणि भीतीपोटी किती मुलींचे लग्ने होत नाहीत. वडील म्हणाले, बरं, आता तूही बाकीच्यांप्रमाणे माझ्यासमोर येऊन उभी राहिली आहेस माझ्यासोबतचा हा विधी संपवायला.
मी म्हणाले, हो बाबा, त्या मुली तुमच्या मुली नाहीत का, ज्यांना त्यांच्या लग्नाच्या दिवशी एवढी वाईट वागणूक दिली जाते? आणि एवढेच काय, तुम्ही तुमच्याच भावा बहिणींचा विचारही केला नाही. तुमच्या बहिणींची अवस्था तुम्हाला कळायला हवी होती. बाबा, हे नवीन युग आहे. जर हा विधी तुमच्या पूर्वजांच्या काळापासून चालत आला असेल तर ते जुने युग होते. आता काळ आधुनिक झाला आहे. आता गावातील लोकही शहाणे झाले आहेत आणि त्यांनी जुन्या चालरीतीही संपवल्या आहेत. त्यामुळे तुम्हालाही काळाबरोबर बदलावे लागेल. वडील म्हणाले, काहीही झाले तरी हे घर सोडायचे असेल तर जा, पण मी ही परंपरा संपवू शकत नाही. मी म्हणाले, ठीक आहे, मी हे घर सोडत आहे, पण त्याआधी मला तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला काहीतरी दाखवायचे आहे की जाळलेली अगरबत्ती माणसाला लावताना किती वेदना होतात. मी अगरबत्ती घेतली आणि ती जाळून हाताला लावायला सुरुवात केली. माझी आई पण आली आणि आमच्यामध्ये उभी राहिली आणि ती सुद्धा माझ्याकडे रडलेल्या डोळ्यांनी बघत होती आणि ती मला थांबवण्याचा प्रयत्न करत होती, पण मी तिला इशारा केला होता आणि ती तिथेच थांबली होती. वडील सर्व काही पाहत होते. ते मला कमकुवत समजत होते, पण शहरात वाढल्यानंतर मी खूप मजबूत झाले होते. उदबत्ती पेटवून मी हाताला लावायला सुरुवात केली. हे बघून माझी आई भडकली आणि म्हणाली, बेटा, हे सर्व काय करतेस? हे सर्व थांबव. ती रडत होती. मी म्हणाले, आई, आज पप्पाची मुलगी त्यांच्यासमोर हा विधी पार पाडत आहे, म्हणून मला बघायचे आहे की हा बाप किती हिंमत करतो आणि किती वेळ थांबतो. या वाईट संस्कारामुळे कित्येक मुली या विधीच्या बळी ठरल्या आहेत. मला खूप वेदना होत होत्या, पण माझ्या वडिलांना मुली किती नाजूक असतात याची मला जाणीव करून द्यायची होती की त्यांचा असा छळ होऊ नये. माझा हात बऱ्याच प्रमाणात भाजला होता. वडील दगडासारखे माझ्याकडे बघत उभे होते. आई वडिलांना वारंवार सांगत होती, आपल्या मुलीला थांबवा, ती खूप जखमी होत आहे. पण जेव्हा मी माझ्या दुसऱ्या हाताला खूण करू लागले तेव्हा माझ्या वडिलांनी माझा हात धरला आणि तो दुमडला. म्हणू लागले, ठीक आहे, तू हे सगळं थांबव आणि आत जा, मी काहीतरी करतो. मी म्हणाले, नाही बाबा, मी या घरात राहणार नाही, या गावातही राहणार नाही. जोपर्यंत या गावातील लोकांची विचारसरणी बदलत नाही तोपर्यंत मी इथे राहू शकत नाही. माझ्या वडिलांनी माझे सांत्वन केले आणि मला माझ्या आईसोबत माझ्या खोलीत पाठवले आणि डॉक्टरांना बोलवले. डॉक्टरांनी मला औषध दिले. मी बेडवर निवांत पडले होते, पण माझा हात खूप भाजला होता. मग अचानक मला लोकांच्या बोलण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. खाली जाताच वडिलांनी गावातले बरेच लोक जमवले होते. ते पाहून मला आश्चर्य वाटले आणि ते त्यांना सांगत होते की मला तुमच्याशी एका महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलायचे आहे. खरं तर मला आपल्या गावातून अगरबत्तीचा विधी संपवायचा आहे. मला माहीत आहे की हा विधी प्राचीन काळापासून चालत आलेला आहे आणि हा विधी आपल्या पूर्वजांनी निर्माण केला होता. मात्र या कर्मकांडामुळे आपल्या मुलींवर एक प्रकारे अत्याचार होत आहे. मी स्वतः ही विधी संपवत आहे, कारण या विधीमुळे माझे स्वतःचे घर उद्ध्वस्त झाले आहे. माझे भाऊ आणि बहिणी माझ्यापासून वेगळे झाले आहेत. जर तुम्ही हा निर्णय मान्य करत असाल तर ठीक आहे, पण माझ्या कुटुंबात असा कोणताही विधी केला जाणार नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही माझ्यासोबत हा विधी पूर्णपणे संपवू शकता, कारण आता हे प्रकरण माझ्या कुटुंबापासून माझ्या मुलीपर्यंत येऊन पोहोचले आहे. ती हा विधी संपवण्यावर ठाम आहे. तिचा हात भाजला गेला आहे आणि तिला हे गाव सोडायचे आहे. मग त्यातला एक माणूस म्हणू लागला, जो या गावचा जमीनदार होता, सरपंचजी, तुमच्या निर्णयाने आम्हाला खूप आनंद झाला आहे. आपल्या गावातून हा विधी संपला पाहिजे अशी आमचीही इच्छा होती, पण तुमच्यासमोर कोण बोलेल म्हणून आम्ही तुमच्याशी याविषयी कधीच बोललो नाही. आता आपल्या मुलींचे लग्न कोणत्याही भीतीशिवाय होऊ शकते ही खूप आनंदाची गोष्ट आहे. तिथले सर्व लोक आनंदाने निघून गेले. वडिलांनी माझी आज्ञा पाळली याचा मला खूप आनंद झाला. आता माझ्या सर्व नातेवाईकांना बोलवायची पाळी आली होती. म्हणून मी माझ्या वडिलांना सांगितले की आता मला आपले कुटुंब पूर्वीसारखे एकत्र पाहायचे आहे. यासाठी तुम्हाला सर्वांना पटवून इथे घरी बोलवावे लागेल. माझे वडील खूप अहंकारी होते. ते कोणाच्याही पुढे झुकले नाही. पण मी त्यांच्या हातातून फोन घेतला आणि सर्वांना बोलावून घेतले. सर्वांची माफी मागितली आणि माझ्या वडिलांना जबरदस्तीने त्यांच्या घरी नेले आणि जबरदस्तीने सर्वांना बोलावून माझ्या घरी आणले. अशा प्रकारे आम्ही सर्व एकत्र आलो आणि आता सर्व काही ठीक आहे आणि आमच्या गावातून हा विधी देखील संपुष्टात आला आहे. आता पूर्वीसारखे माझे कुटुंब पाहून मला खूप आनंद होत आहे आणि आता आमच्या घरी हंसिकाच्या लग्नाची तयारी सुरू झाली आहे आणि मी माझे स्वतःचे हॉस्पिटल देखील बनवले आहे, जिथे मी गरिबांना मोफत उपचार देत आहे. आता आमच्या गावात सुखसमृद्धी पसरली आहे. मी तुम्हाला सांगू इच्छिते की आता काळ खूप बदलला आहे. तुमच्या गावात किंवा तुमच्या आजूबाजूच्या खेड्यापाड्यात असे काही विधी किंवा प्रथा पाळल्या जात असतील तर त्या बंद करा, ज्यामुळे मुलींवर अत्याचार होत आहेत. कारण असे कर्मकांड करून काहीही साध्य होत नाही. या सर्व बनावटी गोष्टी आहेत.